जसं याआधी सुद्धा महाराष्ट्रातल्या सत्ता संघर्ष असेल किंवा वेगवेगळ्या कायद्याच्या मुद्द्यांवर कायद्याचे पेच ज्या ज्या वेळेला तयार झालेले आहेत तेव्हा आम्ही तुमच्याकडनं जशी बाजू समजून घेतलेली आहे कायद्याची, त्याच पद्धतीने आजही समजून घ्यायचं आहे. तुम्हाला आता हे राष्ट्रपतींनी जे सर्वोच्च न्यायालयाला चौदा प्रश्न उपस्थित केलेले आहेत त्यावेळेला त्याच्यावर मला सगळ्यात पहिले तुमची प्रतिक्रिया समजून घ्यायची आणि त्याच्यानंतर एक एक करून आपण त्या त्या मुद्द्यांवर बोलू.
सर्वात प्रथम काही अत्यंत प्राथमिक गोष्टी मी सांगतो आपल्या प्रेक्षकांकरता की कायद्याची एक हायरार्की असते, म्हणजे एक शिडी असते. म्हणजे आता विधानसभेचा कायदा आहे तो संसदेच्या कायद्याशी सुसंगत असावा लागतो किंवा संसदेचा जो कायदा आहे तो राज्यघटनेशी सुसंगत असावा लागतो, किंबहुना राज्यघटनेशी सगळेच कायदे सुसंगत असावे लागतात किंवा एक्झिक्युटिव्हचं जे वर्तन आहे तेही सुसंगत असावं लागतं. आणि ते जर का सुसंगत नसेल तर ते घटनाबाह्य आहे हे ठरवण्याचा अधिकार हा सर्वोच्च न्यायालयाला असतो. सर्वोच्च न्यायालय जे आहे that is the final interpreter of the Indian constitution. हा पहिला मुद्दा अत्यंत स्वच्छ आहे. दुसरं, तुम्ही जे सांगितलं तमिळनाडूची आत्ताची जी केस झाली आहे गव्हर्नरची, त्यासाठी मी एक स्वच्छ सांगतो की एकशे त्रेसष्ट कलमाखाली स्वच्छ तरतूद आहे की there shall be a council of ministers with the chief minister at the head to aid and advise the governor. आता गव्हर्नरनी त्याप्रमाणे वागायचं असतं. फक्त याला त्याला डिस्क्रेशन पॉवर काही ठिकाणी दिलेले आहेत, त्यावेळी तो वेगळं वागू शकतो. आता उदाहरणार्थ शेजारच्या केंद्रशासित प्रदेशाचा कारभार त्याच्याकडे असेल तर त्याला मुख्यमंत्र्यांचा सल्ला घ्यावा लागत नाही, किंवा तीनशे एकाहत्तरपासनं आठ दहा कलमं अशी आहेत की जिथे स्पेशल रिस्पॉन्सिबिलिटीज गव्हर्नरला दिलेल्या आहेत, तिथे ते चीफ मिनिस्टरबरोबर चर्चा करू शकतात, पण चीफ मिनिस्टरचा सल्ला बंधनकारक असत नाही. किंवा राष्ट्रपती राजवटचे शिफारस रा रा राष्ट्रपतींकडे करायची आहे, त्यासाठी मुख्यमंत्र्यांचा सल्ला लागत नाही. किंवा आत्ताची जी केस आहे दोनशे कलमाची, म्हणजे ॲसेंट देण्याची, याबाबतही त्यांना डिस्क्रिशन आहे. तेव्हा गव्हर्नर हा नॉमिनल हेड आहे आणि त्यांनी मंत्रिमंडळाच्या सल्ल्यानुसार कारभार करावा अशी राज्यघटनेची अपेक्षा आहे. जशी प्रेसिडेंटच्या बाबतीत आहे, हेच कलम चौऱ्याहत्तर कलम जे आहे ते तसंच आहे की there shall be a council of ministers with the prime minister at the head to aid and advise the president. पण आता हा ॲडव्हाइस बंधनकारक आहे का नाही, तर चौऱ्याहत्तर खाली घटना दुरुस्ती करून इंदिरा गांधींनी he shall act accordingly असं वाक्य घातलं होतं, त्यामुळे प्रेसिडेंटवर ते बंधनकारक आहे, राज्यपालांवर ते बंधनकारक आहे असं वाक्य नाही आहे. पण हे जे डिस्क्रिशन आहे हे कॉन्स्टिट्युशनल डिस्क्रिशन आहे, त्याच्या बाहेर त्यांना जाता येणार, हे व्यक्तिगत डिस्क्रिशन नाही आहे, हे कॉन्स्टिट्युशनल डिस्क्रिशन आहे. आणि त्यामुळे हा जो विधी एखादं विधेयक जे आलेलं आहे सल्ला म्हणजे त्याची संमती करता, तिथे दोनशे कलम असं सांगतं की एक तर ते असेंट करतील, संमती देतील, ऑर विथहोल्ड is assent, किंवा परत पाठवलं जातं.
हम्म.
ते परत पाठवलं गेलं आणि पुन्हा तसंच ते पारित झालं विधानसभेकडनं तर मात्र त्याला संमती द्यावी लागते, अशी तरतूद आहे.
हम्म.
आणि आणखी एक करता येतं ते म्हणजे राष्ट्रपतींकरता ते राखून ठेवता येतं.
हम्म.
आता इथे प्रॉब्लेम कुठे निर्माण झाला की हे किती दिवसात करायचं, किती महिन्यात करायचं, ॲज सून ॲज पॉसिबलचा अर्थ काय घ्यायचा.
हम्म.
तर इथे तीन महिन्यात ते पास करायला, तीन महिन्यात संमती द्यायला पाहिजे अशा तऱ्हेचा निर्णय हा जस्टिस पारडीवाला आणि जस्टिस महादेवन या दोघांनी तमिळनाडूच्या बाबतीत दिला. तेव्हा ही ती मुख्य केस आहे. आणि अर्थातच यामुळे गव्हर्नर किंवा राष्ट्रपती यांच्या सत्तेवर बंधनं येतील. आणि आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की याचा अर्थ असा होतो की सरकारवर बंधन येईल, म्हणजे मंत्रिमंडळावर बंधन येऊ शकतं. म्हणून ही केस मुर्मू यांनी, Droupadi Murmu राष्ट्रपती जे आहेत त्यांनी राष्ट्रपती सुप्रीम कोर्टाच्या सल्ल्याकरता पाठवलेली आहे. असा सल्ला एकशे त्रेचाळीस कलमाखाली अर्थातच मागता येतो. ज्यावेळी काही अतिमहत्त्वाची गोष्ट असते फॅक्ट फॅक्टची किंवा लॉची पब्लिक इंटरेस्टच्या दृष्टीने, त्यावेळी हा सल्ला राष्ट्रपतींना सुप्रीम कोर्टाकडे मागता येतो. पण सुप्रीम कोर्टाला तो सल्ला देणं बंधनकारक नाही आहे, ते देऊ शकतात आणि त्यांनी तो सल्ला दिला तर तो सल्ला पुन्हा राष्ट्रपतींवरही बंधनकारक नाही आहे. ते हे कन्सल्टेशनचा हा सगळा भाग आहे इथे. आणि असं हे आता Droupadi Murmu यांनी चौदा प्रश्न हे विचारलेले आहेत.